राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सर्व काही बातम्या बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. पहिलीच शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना फार्मर I D आता अनिवार्य. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना, कर्जमाफी या सर्व योजनांच्या लाभासाठी फार्मर I D असणे अत्यंत आवश्यक असल्यामुळे शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आवाहन. लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीची भेट, राज्य सरकारची मोठी घोषणा. दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा होणार. डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा एकोणीसवा हप्ता आता बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे बहिणींना दिलासा. शक्तीपीठ महामार्गामध्ये आता महत्त्वाचा बदल, जिल्हे तेच राहणार मात्र काही तालुके बदलले. काही लोकांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध केला असला तरी आम्ही या मार्गाचा नवा प्लॅन तयार केला असून तो कमीत कमी बागायती शेतीमधून जाणार असेल असा दावा मुख्यमंत्र्यांनी केला आहे. ई पीक पाहणीची वेळ सरते, चोवीस जानेवारीपूर्वी नोंद न झाल्यास नुकसान, शेतकऱ्यांनी वेळेमध्ये करावी ई पीक पाहणी, नंतर पुन्हा संधी मिळण्याची शक्यता धूसर. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून ज्या देखील शेतकऱ्यांनी रब्बी हंगामाची ई पीक पाहणी केली नसेल तर अशांनी तात्काळ करावी. व्हॉट्सॲपवरती ई चलन आले, झटक्यात बँक खाते साफ झाले. व्हॉट्सॲपवरती कोणत्याही शासकीय योजना, चलन आणि नोंदणीच्या नावाखाली आमिष दाखवणाऱ्या काही लिंक पाठवून गंडा घालण्याचा नवीन प्रकार समोर आला असून आता सतर्कतेचा इशारा. हमीभावाची हवी कायदेशीर तरतूद, देशभरातील शेतकरी संघटनांची मागणी. सर्व शेती पिकांना किमान आधारभूत किमतीची हमी देणारा केंद्रीय कायदा आणावा अशी मागणी शेतकरी संघटनांनी केली आहे. ॲपल बोरांच्या दरामध्ये आवक घटल्याने तेजी कायम. नाशिक जिल्ह्याची अपडेट, किलोला सरासरी तीस ते पस्तीस रुपयांचा दर मिळत आहे. राज्यातील काही भागामध्ये पावसाचा अंदाज. सध्या जर बघायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थंडीचा कडाका वाढला असून आता राज्यातील काही भागामध्ये पावसाचा अंदाज. बाप्पांच्या हवाई सफरनंतर सीएम सोबत डीएमची वारी, फडणवीसांचा अजितदादांना शह, जिल्ह्याचे राजकारण बदलणार, भाजपमध्ये प्रवेश करून धनंजय मुंडे होऊ शकतात मंत्री, चर्चेंना उधाण. खत बियाणांच्या काळ्या धंद्याला ब्रेक, धाराशिवमध्ये एकवीस कृषी केंद्रावरती कारवाई करण्यामध्ये आली आहे. सध्या जर बघायला गेलं तर बोगस खते आणि बियाणे यामुळे आता शेतकरी देखील संकटामध्ये सापडले असून कारवाई करण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. राजू शेट्टी घेणार केंद्रीय गृहमंत्र्यांची भेट, हळदीच्या वायदे बाजारामध्ये अंदाजे पंचवीस हजार कोटींचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप.
जागतिक शेअर बाजारही सुवर्ण मोलाचा. अमेरिका, चीननंतर भारतात सोन्यात तिपटीने वाढ, गुंतवणूक चौदा अब्ज डॉलर्सवर. हरभरा दर घसरले, हमीभाव देऊनही शेतकऱ्यांना फायदा नाही. यंदा उत्पादन चांगले होण्याची शक्यता असतानाच दरामध्ये मोठी घसरण झाली असल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान. तांत्रिक अडचणीमुळे कापूस उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये. कापूस तयार आहे पण विक्रीमध्ये अनेक अडचणी येत असल्यामुळे सध्या कापूस उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये सापडलेले आहेत. शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. लाडक्या बहिणींना मोठा फटका बसण्याची शक्यता. राज्य सरकारने लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत दिली होती, परंतु अद्याप देखील लाखो महिलांनी ई केवायसी केली नसल्यामुळे आता लाखो महिलांचा हप्ता बंद होण्याची शक्यता. यंदा ऊस गाळपामध्ये वाढ, साखर उत्पादन छप्पन लाख तीस हजार टनांवरती, उतार्यामध्ये कोल्हापूरची आघाडी. देशातून डाळिंब निर्यात घटण्याचा अंदाज. देशामध्येच डाळिंबाला अपेक्षित दर मिळत असल्याचा परिणाम. रब्बीचा पेरा सहाशे चौतीस लाख हेक्टरवरती. देशभरामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत सोळा लाख चाळीस हजार हेक्टरने वाढ झाली आहे. अजित पवार आणि महेश लांडगेच्या वादामध्ये फडणवीसांची उडी, दोघांमध्ये वाकयुद्ध सुरू. आष्टी तालुक्यामध्ये करेवाडी येथे मनरेगाचा मोठा घोटाळा, जुन्या शेततळ्यांवरती बोगस मस्टर दाखवून निधी लाटण्याचा डाव. दोन्ही राष्ट्रवादीचा पुण्यासाठी संयुक्त जाहीरनामा जाहीर. पुणेकरांना मोफत बस आणि मेट्रो सेवा देणार असल्याची घोषणा. राज्यातील सव्वीस जिल्ह्यांमधून भूजल स्रोतांचे थांबले शोषण, केंद्रीय भूजल मंडळाचा अहवाल. आवादा कंपनीच्या विरोधामध्ये दलित शेतकऱ्यांचा संताप, जिल्हाधिकारी शेतकऱ्यांना न्याय देणार का? कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा. बीड येथील केज तालुक्याचे अपडेट असून सध्या आवादा कंपनीच्या विरोधामध्ये दलित शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. तसेच आंदोलनाचा देखील इशारा देण्यात आला. सरासरी पैसेवारी पन्नास पैशांच्या आत. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. धाराशिव जिल्ह्यातील आठही तालुक्यातील दोन हजार पंचवीस मधील खरीप हंगामाची अंतिम पैसेवारी जाहीर झाली आहे. खरीप हंगामाची अंतिम पैसेवारी पन्नास पैशांपेक्षा कमी आहे. ए आय क्रांतीमध्ये भारत नेतृत्व करेल, ए I for all परिषदेमध्ये तज्ज्ञांचे मत. राज ठाकरे मोठ्या पराभवाचे धनी ठरतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा दावा, मालमत्ता आणि विचारांवरून केली टीका. कापूस दरामध्ये सुधारणा, शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. अकोटमध्ये व्यापाऱ्यांनी आठ हजार चारशे पाच रुपयापर्यंत केले सौदे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या परिसरामध्ये सध्या कापसाला काय दर दर मिळत आहे आम्हाला नक्की कळवा.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी कोट्यवधी रुपयांचं पॅकेज जाहीर करण्यामध्ये आलं होतं. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा करण्यामध्ये आली होती. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली का आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, कारण की आता राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरच पीक विम्याची रक्कम देखील देण्यामध्ये येणार आहे. नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाल्यानंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती याच महिन्यामध्ये पीक विम्याची रक्कम देखील जमा होणार असल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले का आम्हाला नक्की कळवा. शेतकऱ्यांचे पांढरे सोने जाते व्यापाऱ्यांच्या घशामध्ये, सरकारी खरेदीला विलंब. सध्या जर बघायला गेलं तर राज्यातील अनेक ठिकाणी सध्या सरकारी खरेदीला विलंब होत असल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान. सौर ऊर्जा निर्मितीसाठी शेतजमीन भाड्याने देण्याचे प्रमाण वाढले. शेतकऱ्यांना एका एकरला वर्षाकाठी मिळतात पन्नास हजार रुपये. नवीन वर्षामध्ये ज्वारी बंद, गहू जास्त मिळणार. नऊ वर्षापासून रेशन वितरणामध्ये महत्त्वाचा बदल झाला आहे. आता रेशनवरील ज्वारीचा पुरवठा बंद करण्यामध्ये आला असून आता गहू जास्त देण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर आली आहे. भाळवणीमध्ये शॉर्ट सर्किटमुळे उसाला आग, बैलगाडीही आगीच्या विळख्यामध्ये, शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. सध्या जर बघायला गेलं तर शॉर्ट सर्किटमुळे उसाला आग लागली असून शेतकऱ्यांचे लाखोंचे झाले नुकसान. वडूज येथे बनावट रासायनिक खतांचा पंचवीस लाखांचा साठा जप्त. सातारा जिल्हा कृषी विभागाची कारवाई, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. एफ आर पीचे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती तेरा हजार कोटी रुपये जमा. सत्तावन्न कारखान्यांनी दिली शंभर टक्के रक्कम, मात्र अजून दोन हजार सातशे अडुसष्ट कोटी रुपये थकीत असल्यामुळे शेतकऱ्यांना रकमेची प्रतीक्षा कायम. रब्बी कर्ज वाटपामध्ये बँकांचा हात आखडता, वसुली थंडावल्याचा परिणाम केवळ तीस टक्के कर्ज वाटप. सध्या जर बघायला गेलं तर रब्बीमध्ये कर्ज वाटपामध्ये आता बँकांचा हात आखडता बघायला मिळत आहे. राज्य सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे आता तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का हे पाहण्यासारखे. पंतप्रधान मोदी यांच्या काळातच शहरांचा विकास, मुख्यमंत्र्यांची माहिती. मागील साठ वर्षांमध्ये त्या त्या काळातील सरकारने देशातील शहरांच्या विकासाकडे दुर्लक्ष केले, परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये शहरांचा विकास झाला असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. विमा कंपनीची मनमानी सुरू, जिल्हाधिकारी यांच्या आदेशानंतरही सामायिक खातेदारांचा निर्णय नाही. रद्द केलेल्या बारा हजार खातेदार शेतकऱ्यांना न्याय मिळेना. धाराशिव येथील अपडेट असून धाराशिव जिल्ह्यातील बारा हजार सामायिक खातेदार शेतकऱ्यांना न्याय न देता अजूनही झुलवत ठेवल्यामुळे पीक विमा कंपन्यांची मनमानी पुन्हा समोर आली आहे. सर्वच पक्षांचा महापौर पदावरती डोळा, नेत्यांना फुटला घाम. महायुतीतील मित्रपक्ष आमने सामने. सर्वच पक्षांचा महापौर पदावरती सध्या डोळा बघायला मिळत आहे.
दहशतवादी संघटनेचे केज कनेक्शन, दहशतवादी संघटनेला आर्थिक मदत करणारा एटीएसचा वॉन्टेड अहेमुद्दीन केसर काजीच्या केज पोलिसांनी आवळल्या मुसक्या. अनेक लाडक्या बहिणींचे अनुदान जमा झाले नाही. काही कारणास्तव अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा झाला नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत सतरा हप्ते देण्यामध्ये आले असून आता डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा एकोणीसवा हप्ता जमा होणार आहे. अतिवृष्टीची मदत अडकली कुठे? तीन महिने तरी शेतकऱ्यांना दिलासा नाही. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ई केवायसी अभावी राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. आता नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानाची रक्कम ही राज्यातील साधारणतः ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर आता पीक विम्याची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती याच महिन्यामध्ये जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ज्या देखील शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई पीक पाहणी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ ई पीक पाहणी करून घ्यावी, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून देखील आता ई पीक पाहणी अनिवार्य करण्यात आली आहे. राज्यातील पाणंद रस्ते आता सातबारा उतार्यावरती नकाशावरील पाणंद रस्त्यांची नोंद होणार. अंमलबजावणीला आता लवकरच सुरुवात केली जाणार आहे. राज्यातील पाणंद रस्ते आता सातबारा उतार्यावरती आपल्याला बघायला मिळणार आहेत. राज्य सरकारचा मोठा निर्णय. ॲग्रीस्टॅकची चार लाख एकोणसत्तर हजार पैकी तीन लाखांवरती शेतकऱ्यांची नोंदणी. परभणी जिल्ह्याची अपडेट बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी केली का? जर नसेल केली तर तात्काळ करून घ्या, कारण की शासकीय योजनांच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी आवश्यक. शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपल्यानंतरच सोयाबीनच्या दरामध्ये सुधारणा. राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये पाच हजारांचा टप्पा ओलांडला. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.